नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रेशनिंगच्या तांदळापासून कुरडई कशी बनवायची ते पाहणार आहोत. तळल्यानंतर कुरडई लाल पडणार नाही यासाठी आपण याच्यामध्ये एक पदार्थ ॲड करणार आहोत, तो तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. कुरडई तळल्यानंतर एकदम पांढरी शुभ्र तयार होते आणि खायलाही एकदम मस्त बॉबीसारखी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर फॅन खालीच हे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत, उन्हामध्ये सुकवायचे नाहीत. 1 किलो तांदळासाठी मी ते 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा आणि तांदूळ अजिबात भाजलेले नाहीत. हे आपल्याला असेच गिरणीमध्ये नेऊन बारीक करून आणायचे आहेत. जसं आपण तांदळाच्या भाकरीसाठी पीठ बनवून आणतो तसंच आपल्याला हे पीठ बनवून आणायचं आहे. साबुदाण्यामुळेच आपली कुरडई एकदम पांढरी शुभ्र तयार होणार आहे आणि खायलाही एकदम मस्त लागते बॉबीसारखी. तुम्ही इथे हे पीठ बघू शकता. हे पीठ मी एका पातेल्याने मोजून घेतलेलं आहे, सगळं पीठ मी इथे घेतलेलं नाही. इथे मी एक पातेलं भरून पीठ घेतलेलं आहे. याच्या दुप्पट आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे 2 पट आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस कमी करूया आणि याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. जेवढं तुम्ही पीठ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट तुम्हाला इथे पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं पीठ घालणार आहोत. एकदम सगळं पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही, कारण की याच्या गुटळ्या तयार होतात. त्यासाठी आपल्याला पीठ मिक्स करत आपल्याला हे थोडं थोडं पीठ या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित गुटळ्या मोडत हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्या कोणी मदतीला असेल तर खूपच चांगलं, कारण की एकाने हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आणि एकाने सुकं पीठ याच्यामध्ये टाकत राहायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित मिक्स करता येतं. इथे मी संपूर्ण पीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ मिक्स करण्यासाठी तुम्ही ते चमच्याचा वापर करण्याऐवजी लाटण्याचा वापर देखील करू शकता, त्यानेही मस्त पीठ असं मिक्स करता येतं. व्यवस्थित आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी गुटळ्या राहणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पीठ ते आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला 15 ते 20 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, पण मध्ये मध्ये आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 5-5 मिनिटाला आपल्याला हे परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित एकसारखं शिजलं जाईल. छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत 5 मिनटं असं आपल्याला 15 ते 20 मिनटं हे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ छान असं शिजलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता पिठाचा कलरही चेंज झालेला आहे आणि छान असं आता परत एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
पीठ आपलं व्यवस्थित शिजलं तरच आपल्या कुरडया छान होणार आहेत. इथे आपलं हे पीठ शिजलेलं आहे. आता आपण कुरडया बनवायला घेऊयात. इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये शेवची जी चकती असते ती याच्यामध्ये घातलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे पीठ भरून घेणार आहोत. पीठ भरताना व्यवस्थित दाबून आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कुरडई छान अशी एकसारखी पडली जाते. आणि याला झाकण लावून घेऊयात आणि आता आपण या कुरडया पाडून घेऊयात. इथे मी कुरडया पाडण्यासाठी प्लॅस्टिकची शीट अंतरली आहे आणि त्याच्यावरती या कुरडया पाडून घेत आहे. जेवढा तुम्हाला मोठ्या किंवा लहान हव्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही ते कुरडया पाडून घेऊ शकता. तुम्ही ते बघू शकता किती छान अशी कुरडई आपली तयार झालेली आहे. अजिबात कुठेही पीठ हे तुटलं गेलेलं नाही. व्यवस्थित छान अशी कुरडई आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या कुरडया इथे पाडून घेणार आहोत. कुरडई बनवताना याच्यामध्ये आपण साबुदाणा घातल्यामुळे कुरडई छान अशी पांढरी शुभ्र तयार होते, अजिबात काळपट पडत नाही आणि तळल्यानंतर एकदम छान अशा ह्या फुलल्या जातात, छान अशा बॉबीसारख्या लागतात खाताना, एकदम मस्त तयार होतात, अजिबात कडक कुरडई तयार होत नाही. या कुरडई आपल्याला 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. छान अशा सुकल्या गेल्या पाहिजेत. मी ते 2 ते 3 दिवस छान अशा ह्या सुकवून घेतलेल्या आहेत. याच्यामधील आता काही मी तुम्हाला इथे तळूनही दाखवते. तुम्ही इथे बघू शकता तळल्यानंतर किती छान अशा ह्या फुलल्या जात आहेत. मस्त कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. सुकल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये या भरून ठेवल्या तर 1 ते 2 वर्ष यांना काहीही होत नाहीत. अगदी आरामात व्यवस्थित टिकल्या जातात. तुम्ही इथे बघू शकता की कुरडई किती मस्त तयार झालेली आहे आपली. इथे बघा तुम्ही, ही आहे सुकलेली कुरडई आणि ही आहे तळलेली कुरडई, दोन्हीमध्ये किती फरक आहे. मस्त अशी कुरडई आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने कुरडया नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.